नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024चा रिझल्ट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर मिनटा मिनटाची खबर बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाणून घेऊयात, राज्यातील विधानसभा निवडणुकीचा कल हाती येऊन लागला आहे. या कलामध्ये राज्यातील भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरेल. भाजपाने टपाली मतमोजणीत आघाडी घेतली आहे, तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सकाळी 9 पर्यंत मिळालेल्या कालापासून भाजपाने 90 जागांवर आघाडी घेतली आहे, तर महायुतीमधील शिवसेना 26 आणि राष्ट्रवादीला 21 जागा मिळताना दिसत आहे. महायुतीने 288 जागांपैकी 137 जागांवर आघाडी घेतली आहे आणि महाविकास आघाडीच्या राज्यात पिछाडी होत असल्याचे चित्र दिसत आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरत आहे आणि काँग्रेस 50 जागांवर आघाडी घेत आहे, तर 40 जागांवर ठाकरे गट तर 45 जागांवर शरद पवार गट यांची राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर आहे. तर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चांगली चुरस दिसत आहे. तर राज्यातील निकालाचे चित्र दुपारी 12 वाजेपर्यंत स्पष्ट होणार. कालामध्ये महायुती 137 तर राष्ट्रवादी 135 जागांवर आघाडीवर आहे. तर कालाचे निकाल या निकालानुसार राहिले तर सत्तेची चावी लहान पक्ष किंवा अपक्षांच्या हातात जाणार आहे. त्यामुळे अपक्षांना स्थान मिळणार की नाही हे आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बारामतीमध्ये पोस्टल मतामध्ये अजित पवार पिछाडीवर होते, परंतु आता त्यांनी आघाडी घेतली आहे. येवल्यामध्ये छगन भुजबळ यांनी आघाडी घेतली आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनीही नागपूरमधून आघाडी घेतली आहे. तर मित्रांनो, याविषयी नक्कीच तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.